मी परत परत पान मापणार नाही.
अरे फिसके पट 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 यायला ये ना अरे बघ ना, हे काय खेळ नाही का?
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. परत मी सांगणार नाही. भानावर खेळत जाणार अशी. बरबाद झालं तरी तुमचं चालूच आहे.
काष्टीच्या बाजाराला गेलता का रे गेल्या आठवड्यात?
हा गेलतो ना.
काय बकरी नेली होती काय?
नाही नाही, शेळी.
किती आलं?
5-5.
5-5 काय बघा, 5-5. मग काय आहे का नाही?
आहे आहे.
मग कोरडं कसं हो?
हाय हाय.
जमीन बघा, बागायत पाहिजे बागायत.
म्हणजे इथं आणली असती सारी.
अरे पैशाचं धुपटच निघायला पाहिजे.
हा. निघाय पाहिजे, निघाय पाहिजे.
चल टाक.
तिकडं ते खेळायचा आधी, तो खेळणार आहे आधी असं.
कोणाकडे?
टाकलं ना.
पत्ते बघायचे ना ज्यांनी त्यांनी सांगतोय तुम्हाला, ज्या त्याच्या हातात पाय.
त्या अन्याबाच्या सुनाचं काय झालं रे?
हा.
अन्याबाच्या सुनाचं
माहिती नाही का?
म्हणून मी म्हणतो तुम्हाला. आणि सगळ्या गावातलं महाभारत काय उमरेजातली काडी ना काडी ह्यांना माहित आहे.
हा हा इथं बसल्या जागेवर चौकशी नाही करायची, आपला खेळ बघायचा पुढं.
हा ना खेळ. आज सगळंच बघायला पाहिजे बाबा.
काय बघायचं?
ना ना, त्या अन्यबाच्या सुनाचं काय झालं?
आलंच का तीच पुन्हा?
नाही नाही, नाकान वांगी सोडत होता ना.
हो बरोबर आहे, इथं काम आहे का त्यांचं?
अरे ना ना, गरीबाच्या घरचं म्हणजे की लपड आणि मोठ्याचं घरचं म्हटलं म्हणजे काय?
हो. अहो काही असलं पण आपल्यासारख्याचे वाणी नसू नाही तसं.
अरे काय वाणी का गावात राहायचं म्हणजे सगळं काळ वाळ सगळं माहित पाहिजे.
हा सगळं पाहिजे.
हा.
मसा रट खात त्यांची.
हा. टाकू का?
हा टाका की.
हं.
ते नाही हा. अहो तर वारीला यायचं का महाराज?
आमचा बाप जायचा, आम्ही तुळजापूरला जातो.
तुळजापूरला कोणचं देव आहे?
तुळजा भवानी.
हा
आदिशक्ती माता.
माता. ताट आहे का तुमच्या घरात?
मग
राणी घ्या राणी.
राणी आणि का बरं राणी घ्या.
ना ना, पान टाका.
अरे पान टाक तू.
ना ना, इथं का, इथं का.
एक मला नको शिकू गाड्या. मी इतक्या वाढू पानं चालतो काय बावळट हे काय दर.
ना ना.
हा, बोला.
सुटायला लागला का तुम्ही?
सुटायला निकट टच पत्ता लागतोय.
हा.
हा, सुटायलाच आहे टच पत्ता. आर रे आपली.
मी कसं
पान टाका एक, मी टच पानावर आलो इथं. आर आर गेम आहे आपली. हा.
टच पानावर?
हो, आर आर पत्ता एकच लागतोय आपल्याला. टाका तुम्ही. हो, अहो टाका. ते एक पान पाहिजे आपल्याला.
नाना, नाना, इथं चावलाय नाना. नाना, अरे खरंच इथं चावलाय नाना. अयो, ए मुगे आले त्या नाना, शपथ इथं चावलाय नाना.
अरे काय नाटक करतोय? आणि इथं चावला काय तर इथं चावला. आम्ही इथं चावला इथं.
चावलाय.
मग तर आता तर रांगात आलंय.
ए, काय वाढून झाले पोरांनो, आणि उचला रे. चावला असला तर उचलून जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे. हा, जाऊ दे. झाला डावाला घोडा लागला आमच्या. हॅलो.
हॅलो.
अरे तुझ्या बापाला इंचू चावलाय.
काय विंचू चावला?
त्यांना ना ती तळमळ करत्यात वाढू, त्यांना घरी घेऊन जा.
आयला ठीक आहे, ठेव.
काय झालं रे?
हा, माझ्या म्हाताऱ्याला इचू चावलाय.
तो म्हातारा चावला असेल, इच्चाला मेला बिलाय का बघ.
बघून येतो मी, राहू दे, नंतर येतो.
महाराज महाराज, बापूला इथं चावलाय.
अरे माझ्या काय झालं? तू म्हणतो इथं चावला.
आजवर बघा, बापूला इथं चावलाय.
कुणाला चावला इथू? हा?
बापूला इथं चावलाय.
काय झालं बापू?
काय चावलंय महाराज, लय आग व्हायला लागली.
काय घाबरू नका, काय घाबरू नका, काय घाबरू नका. मी आता वस्तू आणतो, उतरू दे एका मंत्रात. अरे उतराल उतराल उतराल, काय घाबरू नका. हो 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 हो.
इथं चढत चाललाय, काय उतरत आहे का नाही? तुम्ही मोकळे होणे आधी.
हे आपल्या तरी काय जमणार नाही, काय नाही. तुम्ही दवाखान्यात जाऊ द्या. माझ्या तरी काय होणार नाही, दवाखान्यात जाऊ द्या. जा जाऊ द्या, बरं जायचे संडासला. काय हाल चालवल्यात रे पोरांनी माझे रे लय. अरे, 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 अरे.
ही बाप म्हणजे माझ्या डोक्याला ताप आहे. बघ कसं नाचायला लागले. उचल याला, घेऊन चल. घ्या, घ्या, घ्या लवकर. डॉक्टर डॉक्टर, घ्या वरती घ्या.
काय झालं, काय झालं?
विंचू चावलाय.
घ्या घ्या वरती घ्या घ्या घ्या. कुठं चावला, कुठं चावला, कुठं? झोपा खाली, झोपा, झोपा खाली जरा, झोपा, पाहू द्या. झोपा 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 खाली, झोपा तुम्ही, झोपा खाली, झोपा. बघू बघू कुठं चावला?
सगळ्या अंगात मुंग्या येते त्या.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नको तिथं मुंग्या येते त्या, कुठं चाललाय मला नाही माहिती.
एक इंजेक्शन देतो, इंजेक्शन देतो, राहील देतो इंजेक्शन, राहील लगेच देतो इंजेक्शन. इंजेक्शन
इथं नको, इथं नको, इथं ढुंगणाला.
मग इथं, मग
तिकडं तिकडं.
झालं झालं.
पत्ता वाडा, पत्ता वाडा.
लाज वाटते काय खेळायचे पत्या? हा, घरी चाल घरी. बस झालं खेळायचं. बिड्या फुकीत आहे. पार खोरटे झाली ना छातीची. हा.
काय झालं रे त्या दिवशी म्हाताऱ्याला इच्छू चावलं म्हणला?
कशाचा इचून फिचू, ते बिड्या वाढता वाढता पत्त्यात हरायला लागलं आणि सगळीकडे इच्चू चावला इच्चू चावला बोंब ठोकली त्यांनी.
आणि दवाखान्यात घेऊन गेलता ना तू?
कशाचा दवाखाना आणि फिवखाना? अरे त्याला डॉक्टरनी नाद मिटवायला आहे ना, त्याला भुलीचे इंजेक्शन द्यावं तर शांत पडलंय.
डंगार बिले तुझं तिथं आले.
त्याला जर खरा खुरा इच्चू चावला असता ना, माझ्या गुरावर बसला असतं ती. तर लय कलाकार म्हातारा आहे माझं. चल येऊ का?
हा.
उलट असं वाकून बाहेर बघत आहे कुठं टाकते, त्यावेळेस चेहरा कसा होतो.
कळलं का?
बाप का नाही, हा बाप नाही, डोक्याला ताप आहे. बैल कसं नाचत आहे आणि उचल रे ह्याला.
तुम्ही माघार फिरलं.
हा हा, मी माघारी.